नमस्कार, मी गोरक्ष गायकवाड, AC News मध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, Solapur loksabhaची nivdnuk सध्या लागलेली आहे. सगळीकडे निवडणुकीचं वातावरण झाले. आज आम्ही पुळूज गावामध्ये आलो आणि पुळूज गावातील नागरिकांचं काय म्हणणं आहे, नागरिकांच्या नक्की अपेक्षा काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. काय नाव आपलं?
राजू माने.
काय वाटतंय, वातावरण कसं आहे?
भा अं, भाजपनं फार विकास केलेला आहे.
हा.
तरी आम्ही आता इथून पुढे भाजपलाच निवडून देणार.
हा.
हम्म, भाजपनं काय रस्ते वगैरे चांगले केलेले आहेत. लोकांना श- आपल्या ते पैसे खात्यावर यायचं हे लोकांना चांगलं केलेलं आहे. त्यामुळे लोकांना भाजप हे बरं वाटतंय. आणि मोहोळचे आमदार यशवंत माने आहेत.
आमदार कोण आहेत मोहोळचे? मग ते राष्ट्रवादी आहेत.
ते राष्ट्रवादीचा असू द्या काय, पण आमचा विकास केला भाजपने, त्यामुळे आम्ही भाजपलाच मत टाकणार ना.
मग आमदारांनी काय विकास केला नाही का?
त्यांनी विकास केलाय, त्यांनी कुठं नाही केला विकास म्हणतो आम्ही, केलाय त्यांनी थोडाफार केलाय.
हा.
पण भाजपनं भाजपमुळे हे सगळं घडलेलं. आता रस्ता चालू आहे भाजपमध्ये आमचा इथं कॉन्क्रिटीकरण, त्यामुळं चांगलं आहे सगळं भाजपचं.
हम्म. हम्म.
हम्म भाजप अं, मोदी सरकारच्या काळात भरपूर कामं झाली ती.
काय वाटतंय, लोकसभेला भाजपचा उमेदवार कोण असेल?
उमेदवार कोण काय असे ना हो लोकसभेचा, मत हे आमचं मोदीलाच असणार, मोदीकडे बघून सगळ्यांना, कारण विकासाचं आहे ना, त्यामुळे त्यांच्याकडेच मत बघून आमचं असणार आहे, सगळं भाजपलाच मत असणार आहे.
हम्म. काय वाटतंय तुम्हाला?
राम राम, स- जय श्रीराम.
राम राम, जय श्रीराम.
भाजपच येणार.
बर.
ते त्या महा- महासत्ता होणार आहे ना भारत.
बर.
भारत हा महासत्ता होणार आहे.
हम्म.
मोदीच एक वाक्य आहे. आपली तिसऱ्या तिसऱ्या टप्प्यावर येईल, जगात तिसऱ्या टप्प्यावर भारत देश येईल.
हम्म.
मग आता इतकी म- भाकणूक आधीच मोदी साहेब सांगते, मग आपल्या जेव्हा ते आई बापाच आहे आणि त्याच्याशिवाय पर्याय नाही.
हम्म.
आता कुठलं कुठं वाजलं नाही अजून. सव्वीस जानेवारी असू द्या, पंधरा ऑगस्ट असू द्या, पूर्ण आहे पूर्ण आहे ना कारण आहे नाही त्या मग काय होतं त्या जम्मू काश्मीरला त्यांचं झेंडा, आपले झेंडा, एक झेंडा एक देश.
हम्म. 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 बरं, काय वाटतंय सोलापुरात काय भाजपने विकास केला का?
काय बी होऊ द्या, भाजपशिवाय पर्याय नाही. मोदी साहेब भरपूर केले, अजून काय पाहायलाय.
विकास केला भाजपने काय? हं.
नागपूरला तीन दिवस लागायचं.
बर.
हा, तीन दिवस लागायचं, सात दिवस कंबर आपण आठ दिवस दुखायचं.
हं. हं.
आता पाचव्या तासात राहते खेप टाकली आणि सकाळी तर बागत आलो तुम्ही.
बर.
अजून काय पाहायला.
भाजपमुळे.
हम्म.
आणि आमदार अं, राष्ट्रवादी येतील.
हा, मग ती विकासाच्या दिशेने ती बी आली. ते होते आधी आणि निवडून यायच्या आधी यशवंत माने हे शरद पवारच होते.
हा.
विकासाची दिशा करायची, भारत सुधारायचा, महाराष्ट्र सुधारायचा, मग अजित पवार केलं बा ह्याच्यात, मग यशवंत माने बी आपलाच आहे.
बर.
अजून काय पाहायला.
मग आता
विकासाच्या दिशेने समधी चालल्यामुळे समध्यालाच पर्याय एका द्यावा मोदी साहेब.
आता मग अं, शिंदेचं काम चालू आहे चांगल्या पद्धतीने, गाव ते धंदा चालू आहे
शिंदेना बी दिले की आता वय होत आलं, काठीवर आलं तरी बी आपण शिंदेला केलंच की.
त्यांच्या.
आपलं आज पंज समजा मोदी शिंद्यालाच केले. मग आता शिंदेनं घरी बसावं, आता एक मध्ये मध्ये कुरकुर करून आता व्यवस्थित शांत बसून यांचं कार्य बघावं.
हा. हम्म. म्हणजे भाजप.
मग आम्ही सुद्धा होतोच की त्यांचं मोदी आपले शिंदे साहेबाचच होतो काम करायला.
हम्म.
आता थकले, वय झालं, त्याने शांत नवीन उमदीचा माणूस आहे, कोण दिल ते त्यांना करेल.
हम्म. म्हणजे आता भाजप फिक्स आहे म्हणायचं.
भाजप फिक्स नाही, हितच नाही समजीकडे.
बर.
तुम्हाला काय वाटतंय?
भाजप हे आमचा भाग जे आहे, खासदार धनंजय महाडिक यांच्या अं, अं, ह्याच्यातला आधिपत्याखाललाही भाग आहे सगळा.
हम्म.
म्हणजे भीमाजी बावन गावं असेल, पंढरपूर असेल, अं, मंगळवेढा तालुक्यात काय प्रभाव आहे, म्हणजे पूर्ण जिल्ह्यात धनंजय महाडिक अं, यांच्यामुळे भाजपला इथं चांगला आहे.
हम्म. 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 हम्म.
हा, धनंजय महाडिकांमुळे.
आता अनेक ठिकाणी म्हणतात की विद्यमान खासदार आहेत, कोणाला भेटत नाहीत, काय काम केलं नाही, त्यांना कधी बघितलंच नाही म्हणून सांगतायत. मग कसं बरं भाजपला पण लोक मतदान करते?
नाही, ती खरं आहे, पण भाजपचं कसं आहे, मोदीकडे बघून आणि वरच्या ह्याच्याकडे बघून मतं दिली जाते. खाली कोण उमेदवार आहे काय लय बघितलं जात नाही.
म्हणजे तुम्ही हे मान्य केलं की विद्यमान खासदार बाहेर फिरलेच नाही?
नाही, फिरलेत त्यांनी काय त्यांच्या हिशोबाने जी काय असेल ती तेवढी खासदारकीची जी काय फंड असतील त्यातनं कामं केली ती त्यांनी, पण जास्त असं हा काय कुठं देवळाला सभा मंडप दिले तर कुठं काय रस्ते दिले तर थोडं हे असं.
उदाहरणार्थ कुठले कामे केले? कुठले कामे केले? मग मग तसं मग मोहोळचं जास्त आमदारांनी काम केलंय यशवंत माने.
हो, केले की, पण ती पण आता आमच्या संघच आहेत ना, म्हणजे अं, ह्यांच्या संघच आहेत ना, भाजप संघ महायुती संघच आहेत ना, त्यामुळं काय अडचण नाही त्यांना.
हम्म.
होय.
मग यंदा मतदान कोणाला आहे?
भाजपला आम्हाला आमच्या इथं कसं आहे, धनंजय महाडिक सांगतील त्यांना मतदान आमच्या भागात.
हा हा हा
हा, मग त्यांनी कोणाला पण सांगू द्या, पण ती भाजपचे नेता आहे.
हा.
आमची या भागाची एवढी इच्छा आहे की धनंजय महाडिकांना त्यांनी केंद्रात मंत्रिपद द्यावं.
काय वाटतं तुला?
असं कुठल्या कुठल्या प्रश्नाबद्दल सांगा, म्हणजे त्याबद्दल मत व्यक्त करता येईल.
काय वाटतंय म्हणजे मोहोळ तालुक्याचा विकास झालाय का?
विकास त्या मानानं चांगला झालेला आहे.
कोणी केलाय?
तसं कसं आहे, महायुतीमध्ये अं, माने साहेब असल्यामुळे बराचसा विकास झालेला आहे.
महायुती आज झाली, अगोदर मानेसाहेब राष्ट्रवादी होती.
पण ते महायुतीत आल्यापासून जास्त कामानं गती घेतलेली आहे.
हम्म.
हम्म. आमची सतरा गावं पूर्णपणे महायुतीच्या पाठीमागे आहेत.
हम्म.
आम्ही चांगलं लीड देऊ. पंढरपूर तालुक्यातली सतरा गावं मोहोळ आहेत, त्यातनं एक नंबर लीड देऊ आम्ही.
उमेदवार कोण असावा?
आम्हाला कुणी भाजपानं कुणी उमेदवार दिला तरी आम्हाला चालू शकेल. धनंजय महाडिक जे सांगतील त्या पद्धतीने आम्ही काम करू.
हम्म.
हम्म, आम्ही गाव पूर्णपणे असं भाजपाच्या पाठीमागे आहे.
पूर्ण गाव भाजपच्या पाठीमागे.
हा, चव्वेचाळीसशे मतदान आहे, साधारण आम्ही ऐंशी पंच्याऐंशी नव्वद टक्के मतदान आम्ही भाजपाला करू शकतो.
हम्म.
त्यामुळे कुठल्याही प्रकारची अडचण नाही.
हम्म. काय वाटतंय राजकारण?
काय नाही, अं, मी दत्तात्रय पांढरे, पुळूज.
हा.
आता सध्या म्हणजे गेले दहा वर्ष झालं मोदी सरकार आहे केंद्रात, महाराष्ट्रात, आणि ह्या वेळेस पण चारशे पार होणार.
हम्म. हम्म.
हा, भाजपची सत्ता येणार ही काळ्या दगडावची रेघ आहे.
के बाद चारशे पार
हम्म.
कोणीही त्यात काय बदल करू शकणार नाही, कारण रोडची कामं केलेत, पीएम किस पीएम किसान योजना, समृद्ध, म्हणजे प्रत्येक कुठलंही आतापर्यंत कुठलाही झालेला विकास काँग्रेसनं काय केलं सांगा, काय केलं?
समृद्ध
आधी त्यांच्या हातात होती सत्ता, सत्तर वर्षात काय केलं त्यांनी?
सत्तर वर्षा काळात काय केलं?
आता दहा वर्षात त्यांनी बदल केला, अजून एकदा होऊ द्या ना त्यांना पंतप्रधान. आमचं एकच आहे, फक्त उमेदवार आम्ही कोण बघत नाही, फक्त आम्ही कमळ कमळ हे चिन्ह बघून आम्ही मतदान करणार.
नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी
हे अं, पुळूज गावात प्रत्येकाला कोणाला पण तुम्ही विचारा, कमळाशिवाय मतदान इथं या गावात चालणार नाही. कारण खासदार ध- धनंजय अं, महाडिक साहेब यांच्यावर विश्वास ठेवून हे गाव चालणार आहे.
हम्म.
प्रशांत परिचारक साहेब पण ह्याच पा- म्हणजे भारतीय जनता पार्टीतच आहेत, त्यामुळे दोन्ही पार्टीत हे तिसरी पार्टीच नाही,
एकच आहे ते.
हम्म.
त्यामुळे इथं फक्त कमळ चालणार पुळूज गावात.
अनगर पाठोपाठ आम्ही पुळूजच जास्त लीड देऊ सोलापूर जिल्ह्यात.
हा,
म्हणजे solapurloksabha मतदारसंघानं त्या सगळ्यात जास्त लीड कोण देईल तर पुळूज देईल भाजपाला.
हम्म.
ते आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
हम्म.
हे आम्हाला
काय वाटतंय, कसं आहे राजकारण सध्याचं?
काय राजकारण काय नाही, भाजपचं राजकारण आहे. खासदार आमदार भाजपचे इकडं पंढरपूर तालुक्यात.
मग आता मग मोहोळचे आमदार अं, राष्ट्रवादीचे आहेत?
मोहोळचं काय इकडे संबंध येत नाही ना. मोहोळचं काय ते हाय, पण महायुतीमुळे काय समजी ती बी ही बी आम्ही समजी एकच आहे समजी, त्यामुळे काय अडचण येणार नाही.
मतदारसंघ हा मोहोळला आहे. हम्म.
भाजपचं येईल निवडून शंभर टक्के.
हा.
हम्म, मोदी हा बाबा आमच्या गावात मोदी लीड जाणार.
हा. हा.
हम्म.
आता पुढचा आमदार अं, का खासदार?
आमदारचा आमदार गेलं बघू, आता खासदार गेले तर खासदार गेले बघू.
हा. आता खासदार भाजपचा पण नाही.
हा, भाजप खा- खा- खासदार भाजपचा होणार शंभर टक्के, काय अडचण नाही.
हा. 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 आता विद्यमान खासदार कुठे आले नाहीत, दौरे नाहीत, भेटा घेतल्या त्या.
अरे हो, येतील ना आता, आता जाहीर झाले इलेक्शन, येतील खासदार येतील.
म्हणजे एवढे पाच वर्ष कुठे होते पहिले?
आता काम असते ते काय महाराज लोक आहे ते.
म्हणजे महाराज असल्यामुळे काम आहे ते का
नाही, महाराजची काम असते.
का विकास काम करण्यात मग्न होते?
विकास काम काय करणार करतील, बाकी आहे ना.
बर, काय केलं विकास काम?
आमदार भरपूर केले ते.
आता खासदार फंडातून काय काम आले ते?
खासदार फंडात काय काम आले खासदार काय काय नाही.
म्हणजे काम नाही बराबर. तुमचं फक्त मो- मोदीला मतदान आहे, परंतु स्थानिक खासदार म्हणजे स्थानिक खासदाराने काय काम केलं नाही.
मोदी मर्दा आणि आमचे प- परिचारक परिचारक स्थानिक आहे. खा- खासदार काय नाही आमचं, परिचारक महाडिक ही समधी असल्यामुळे काय खासदारची काय गरज भासत बी नाही.
हम्म. बर,
आता विचार करून दुसरा उमेदवार देतील.
हम्म. हा, काय दुसरा उमेदवार देतील.
म्हणजे आता उमेदवार बदलायचं ठरलंय.
बदल बदले बदलणार की आता बदल जरी त्यांना कसं सारखा चान्स देणार.
हा. हा. हा.
हम्म, बदललेला उमेदवार करेल काय तर थोड्याला पाच वर्ष.
हा. हा.
हा.
हो, या इकडे जरा, या या.
काय राजकारणातला नाही.
नाही, पण काय खासदार कोण आहे माहित आहे तुम्हाला?
नाही नाही.
आमदार कोण आहे माहित आहे? आमदार
आमदार आपले हे इकडे मोहोळ तालुक्यातले ते माने.
कोण? हो? यशवंत माने आमदार आहेत.
हा.
अं, तुमचं कुठलं गाव आहे?
हे आम्ही कोळेवाडी शंकरगाव.
शंकरगावचे.
हा.
मग काय आमदारची कामं बिमं काय?
नाही केली ती काम, काय केली ती.
आणि खासदारने काय कामं केली का?
खासदार काय ती कुठले तरी किरकोळ.
बर, कोण आहे खासदार माहित नाही.
खासदार ती महाराज.
बर, खासदार कुठल्या पक्षाचा आहे?
खासदार हे आपले हे भाजप.
भाजपचे खासदार.
हम्म. <laughs>
यंदा यंदा काम माहिती म्हणायचं मग.
हा?
यंदा तिकीट कोणाला आहे किंवा मतदान कोणाला करणार आहे?
उद्या एक क्षणाला सांगता येत नाही. उद्या जे जनसेवा केली आहे त्याला सोडत नसतो मतदार राजा, एवढं लक्षात ठेवा.
हा. हा. मग तुमचं मतदान कोणाला आहे?
मतदान
पीएम किसान योजना. तुमचं मतदान कोणाला आहे?
मतदान
कोणाला करणार आहे?
मतदान का त्याला
आता सुशील कुमार शिंदेची मुलगी पण उभारली आहे.
जरी उभारले तसं कार्य जे आहे त्याला कार्य विसरून चालत नाही असं आहे.
हा. मग तुमचा काय हाताचा पंजा?
म्हणजे तसं नाही काय ते मोदीने आपलं मोदीने आपलं घरकुल दिलं.
कमळ आहे काय?
तुम्हाला एक सांगतो, काय गोष्टी इतराय नसते त्या, कोण काय बी सांगू द्या नाही देवा शपथ तुम्हाला सांगतो.
बर बर बर. हा हा हा. मग दिसले कमळ की हाना शिका, दिसले कमळ की हाना शिका.
हा काय ते त्याचं कसं असते लोकमताचं म्हणजे म्हणजे ह्याच्यावर असते हे सगळं असं आहे.
हा हा हा.
हा ओघ जे आहे त्याचं वेगळाच असते काम असं आहे.
बर.
हा
हा.
असं आहे.
बर. काय नाव आपलं?
बाळू सुतार.
कुठला आहे?
पुळूज.
मग काय निवडणूक चालू झाली आहे लोकसभेची,
होय, झाली की.
मग कोणाला मतदान आहे?
भाजपला.
का बरं?
बरं वाटतंय जरा.
कसं काय?
हां, म्हणजे आपल्याला लाभ थोडा व्हायला लागला, झालाय लाभ.
काय लाभ झाला?
घरकुल दिली ती, बाथरूम दिलंय, बाकीच्या सुविधा चालू आहेत त्यांच्या.
हा. हम्म. आमदार कोण आहेत?
आपलं मोहोळ तालुक्यात ना यशवंत माने.
हा, त्यांनी काय काम केलं नाही का?
नाही केलं.
बर. आमदाराचं कायच काम नाही का?
काही नाही.
रस्त्यावर लय केले म्हणून बॅनर लावले सगळीकडे,
काय आम्हाला मान्य नाही ते.
त्यांचं कामच मान्य नाही का?
हम्म.
फक्त कमळ.
कमळ हा.
हम्म. तुम्हाला काय वाटतंय?
काय भाजप चांगला आहे, चांगलं आहे.
हा. आता सध्या कसं चालू आहे रा- राजकारण चालू आहे काय?
राम रा
युतीतली महायुतीत, महायुतीतून आघाडी.
राजकारण काय आता राम मंदिर त्यांनी राम मंदिर केले, परत पुन्हा हाही मोठे मोठे रस्ते केले, खेड्यापाड्यातले रस्ते आता करतेले, पण करावं त्याने.
हा हा हा. हम्म.
अं, शेतकऱ्याला जरा उचलून धरावं त्याने.
हम्म.
कुठल्या मालाला भाव, कुठं कांदा असेल, टमाटो असेल, काय व्यवस्थित.
आता कांद्याला कायच भाव नाही,
नाही, ती काहीच नाही आता भाव काय करणार आहे.
मग ते आता त्याला भाजप जबाबदार आहे.
जबाबदार आहे पण त्यांनी घ्यावं ते दखल, म्हणजे असा आमचा अंदाज आहे.
तुमचं मतदान यंदा भाजपला नाही.
नाही, भाजपला देऊ आम्ही मतदान. आम्ही राम मंदिर केल्यामुळे आम्ही भाजपलाच देणार मतदान. का जवळजवळ पंचवीस तीस वर्ष रखडत गेलेले, त्यांनी चांगलं केलंय काम.
हम्म. राम मंदिर झाल्यामुळे मतदान भाजपला बरं वाटतंय.
हा, भाजपला.
काय वाटतंय मोहोळ बद्दल काय म्हणाल?
मोहोळ काय आता जे ते मर्जी आहे प्रश्न.
राष्ट्रवादी आमदार आहे.
राष्ट्रवादी त्यांचं बी काम चांगलं आहे, पण ही थोडं ही वेगळंच काम राम मंदिराचं ह्याचं झाल्यामुळं थोडं माणसाचं जरा थोडं वळ भाजप.
हम्म. हम्म. यंदा दोन हजार चोवीस भाजप. हम्म. मग काय नाव आपलं?
लक्ष्मण मारुती सुतार.
बर, कोणाला मतदान आहे?
कमळ.
बर. आणि अं, सुशील कुमार शिंदे साहेबांनी पण लय अं, विकास केला आहे.
विकास केला की त्यांचे बरोबर आहे.
माझा आता त्यांची मुलगी उभारली की.
उभारले.
मग
हाही कमळ आम्हाला आपल्याला बरं वाटतं. काम काम केलेले पहिले.
कमळ बरं वाटतंय. हा.
होय.
हम्म.
राम मंदिर बांधले.
हा.
आम्ही बी ते गेलतो राम मंदिर पाळायला.
राम मंदिर.
तीस ऑक्टोबर एकोणनव्वद साली गेलतो.
बर.
होय.
हा.
मला ते बरं वाटतंय.
कमळ बरं वाटतंय.
हा, कमळ.
अजून काय?
अजून काय नाही बा.
फक्त कमळच आहे, इतर कुठला पक्ष नाही.
कमळच. काय.
हम्म.
या.
काय वाटतंय? इकडे उभा तुम्ही, तिकडे कुठं?
बरं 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 काय हा काय मोदी नको वाटतंय.
हा, काय वाटतंय? बर.
शेतकऱ्याला काय उचलून धरत नाही ना ते, शेतकऱ्याला नाही, फक्त सर्व्हिसदार, मिळवाले सर्व्हिसदार, नोकर वर्ग धरते.
हा हा.
शेतकऱ्याला काय कांद्याला भाव देत नाही, कुठे ज्वारीला भाव देत नाही, कुठलं काम नाही, तर नुसतं दोन हजार दोन शेतकऱ्याला काय गोरगरिबाला खुश केलं त्यानं.
मग अगोदर सरकार आहे एवढं पण देत नव्हती.
आध- आधीच चांगलं होतं, दुसरी योजना तर चांगली होती त्याला.
बर.
त्यांनी आता तीन महिने पाणी कॅनलला सोडून काय उपयोग आहे? आता दोन तास काय मोदीचं काय दोन तास हितली शेतकरी नाही, दोन तास सुद्धा लाईट सोडून मग काय करायचं आहे मोदीला?
हम्म.
पाणी तर सोडलंय, पाणी आहे नदीत, मग काय करायचं त्याला?
हम्म. हा.
प्यायला पाणी नाही लोकांना.
हम्म.
मग कशी मोदी धोरणं चांगली, कशी चांगली आहेत?
हम्म. आता म्हणते ते मोदींनी विकास केलाय, मोदींनी.
काय विकास केला ना ना काय शरद पवार हम्म.
हा, शरद पवार सांगतील त्याला मतदान.
नाही, त्यांचाच उमेदवार आम्ही देणार. गेल्या बारीनं त्यांचाच दिलाय, मान्यालाच दिलाय निवडून.
हा
भले काम करू द्या नाही तर ना करू द्या, पण शेतकऱ्याला थोडं जाणतंय ना.
हा.
असं काय शेत कांद्याला काय लो- शेतकरी रडकून घेतो, कांद्याला काय भाव आहे सांगा की.
बर. आता काय कांद्याला भाव नाही, भाजीला नाही, टोमॅटोला नाही.
सांगा. हो, नाही कशाला ना शेतकरी त्याला मोदीला का नाही, फक्त सर्व्हिसदारात एवढं बघायचं, शेतकऱ्याच्या मालाला काय भाव नाही मग मोदी नको आहे.
टोमॅटो पाच रुपये कॅरेट चालू आहे. हम्म. मोदी.
शेतकरी वर्गाला सांभाळतच नाही ना ते कुठल्याही, फक्त व्यवसायवाले सर्व्हिसवाले सांभाळ.
हम्म. भाजप व्यवस्थित आहे.
शेतकऱ्यासाठी चांगलं त्यांनी हे अनुदान फिनुदान सगळ्या चालू केलंय.
हा, तुम्हाला काय अनुदान आलं का नाही?
परत आली सहा हजार रुपये.
काय आलं? बर. म्हणजे सहा हजार रुपये आल्यामुळे भाजप आहे का?
नाही नाही नाही, सहा हजार आले म्हणून असं नाही.
बर.
सुविधा शाळेच्या बी चांगल्या केल्या त्या.
हा.
परत मला तर ह्याच्या शेतकऱ्यासाठी दुसऱ्या अजून योजना चालू केल्या त्या. पण दवाखान्यासाठी योजना चांगल्या चालल्या त्या.
बर.
रस्ता चांगलं केलेलं आहे इथं.
मग विद्यमान आमदार आहेत, अं, त्यांनी काय केलं नाही काय?
आमदार आता आमदारच्या फंडातूनच येणार की दुसरं कुठं नाही येत.
अहो, खासदार तरी भाजप आलं नाही म्हणते ते काय काय जण काय.
खासदार खासदार आलंच नाही तर.
खासदार आलंच नाही ते खासदार तोंड सुद्धा बघायला मिळत नाही.
बर.
खासदार नाही आला असलं तरी बी निदान कुठल्या तरी निधीत नाही येते पैसे इकडं.
बर. म्हणजे खासदार आला नाही तर पण नि- निधी आलाय.
निधी आलाय.
खासदार आला नाही पण अकाउंटला पैसे आले तर म्हणून तुमचं मतदान भाजपला आहे, म्हणजे कमळला आहे.
आले भाजपला. कमळ.
होय. कोण आहे उमेदवार?
उमेदवार अजून ही झाला नाही त्यात.
कोण असं वाटतंय?
आता काय ते ह्याच्यावर बघू, कुठल्याही उद्यावर भाजपला मतदान करायचं एवढं खरं.
तुम्ही फक्त कमळ दाबणार आहे, बाय काय बघणार नाही.
हा, कमळ बा. बाकी काय नाही.
तुम्हाला काय वाटतं नेते?
आम्हाला वाटतंय खासदार साहेब तर कधी आम्हाला तोंड बघाय पण मिळालं नाही पाच वर्षात.
बर.
आमदार साहेबाचं कधी कधी तोंड बघाय तर मिळलं या.
हा.
रस्ता बिस्त भरपूर केले तर आमदार साहेबांनी, नाही असं नाही.
हा. हा. हा.
खेड्यापाड्यातलं परत आमच्या सरकोली, चवे आंबे, इकडे इटपोरगाव काम केले भरपूर.
हा. हा. हा.
फक्त आमदार फंडातनं कामं दिसली, खासदार फंडातनं कुठली कामं अजून दिसलेली नाही.
हम्म. मग तुमचं मतदान काय भाजप नाही?
भाजपला नाही.
हम्म.
काम करणारा माणूस पाहिजे हो.
मग कोणाला मतदान आहे तुमचं?
आमचं वंचित आघाडीला.
बर, मग अं, गेल्या पंचवार्षिकला तर अं, बाळासाहेबांना खूप ते मतदान पडले.
अहो, सुरुवात होती ना ती तर.
बर.
मतदान अं, राष्ट्रीय पक्ष तयार करायचं म्हणजे सुरुवातीला लगेच कोणतरी मतदान करणार नाही ना.
बर.
आणि समाज सगळा क- मतदान करत नाही ना वंचित आघाडीला.
हम्म.
आता बदल होत राहणार ना.
मग काय असणार यावेळेस बाळासाहेबांची भूमिका?
ते आता सगळं समोर कळणारच ना हळूहळू.
युती बरोबर आहेत का आघाडी बरोबर आहे?
अजून तर तसं काय फिक्स झालेलं नाही ना.
बर.
युती पण झालेली नाही ना आघाडी पण नाही.
बर.
युती नाही झाली तर अं, स्वबळावर पण उभारतील.
युती कोणा कोणाची आहे?
सध्या अजून युती झालेलीच नाही.
युती म्हणजे भाजप, अं, शिवसेना.
कुणासोबतच युती झालेली नाही. नाही नाही, युती नाही झालेली अजून.
बर.
झाल्यानंतर जे
झाल्यानंतरची गोष्ट आहे.
हा.
भाजप राष्ट्रवादी, काँग्रेस.
नाही झाली तर स्वबळावर पण उभारतील.
बर. काय वाटतंय सोलापूरचं राजकारण कसं आहे?
सोलापूरचं राजकारण आ- क- कधीच कळणार नाही कोणाला.
हा. आणि हा.
सुमडीत कोंबडी असते ती. सो-
आणि आमदार यशवंत मानेचं?
यश मग कशात काय बारा महिन्यात एकदा यायचं जायचं आणि काय यशवंत माने आता विषय संपला, आता काय त्यांना उभा करत नसतील.
हा.
आता दुसरा उमेदवार ठरलेला असतो इथं काय फिक्स. पण कसं इथं सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादी शिवाय कोण चालत नाही.
हम्म.
मोहोळ तालुक्यात आमच्या आम्हाला चांगला अनुभव आहे.
हम्म. हम्म.
भाजपशिवाय आमदार होत नाही, खासदार होतील पण अं, आमदार होत नाहीत, एवढं फिक्स आहे.
हम्म. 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 हात का मोडला?
हात गाडीवरनं पडल्यामुळे हात मोडलाय. गाडीवर शेतात गेलतो, शेतात जाताना पडलो होतो गाडी.
कुठनं पडला गाडीवरून? म्हणजे रस्ता काय बरोबर नाही तर?
रस्ते झाले तर पण गावले म्हणजे आपल्या बांधावरल्या रस्त्यावरनं जरा थोडस कच्चा रस्ता आहे तर त्यावरून पडलो होतो गाडीवर.
हा. हा, म्हणजे रस्ता बरोबर नसल्यामुळे पडला आणि त्यामुळे हात मोडला.
हात मोडला.
याला जबाबदार कोण आहे? कुठलं सरकार आता?
सरकार आहे, सरकारचं काय नाही, सरकार सगळी चांगली आहे, सरकारचं नाही काय, एक नंबर आहे सरकार.
हा. मग आता मतदान कोणाला आहे?
भाजपच, भाजपच, भाजपच फिक्स.
भाजपच फिक्स आहे. आता सुशील कुमार शिंदे यांची मुलगी उभारली आहे, त्यांना काय नाही मतदान?
नाही, त्यांचं नाही, कारण त्यांनी पहिले होते खासदार बरं का, मागल्या एक दोन हजार चौदा साली होते का एक सुशील कुमार शिंदे, पण एकदा पण गावाकडे कधी आले नव्हते, भेटच नाही त्यांची.
हा. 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 मग भाजपच्या विद्यमान खासदार पण आले नाहीत गावाकडे कधी?
बस त्याने पण आले नाहीत, आले नाहीत, आले नाहीत.
बर.
कसलं काम कसलंच नाही त्यांचं, गावाकडे नाहीच कधी.
म्हणजे स्थानिक खासदार न बघता तुम्ही फक्त मोदी आणि कमळ ह्याच्यावर तुमचं मतदान आहे.
हा, कमळ बस मतदान आहे, हा.
काय ना बा निवांत.
काय चालू आहे? निवडणुका चालू आहेत या.
काही निवडणूक चालू आहे त्या.
काय म्हणतो व्यवसाय?
व्यवसाय बा बरा आहे.
बर, मग कसं आहे यंदा कोणाला मतदान आहे?
होय. यंदा शरद पवार गट.
बर, आणि भाजपला?
हम्म. भाजप. शरद पवार गट.
बर, का हो?
आपलं पहिल्यापासून पवार साहेबच आहेत आपण.
बर.
पवार साहेब जिथं असेल तिथं आपण. हम्म.
हा, मग आता मोहोळचे आमदार आहेत यशवंत माने राष्ट्रवादीचे.
पवार साहेबच कोण असेल त्यांना.
बर, म्हणजे फक्त शरद पवारांचा माणूस असेल ते सांगेल त्याला मतदान.
हम्म. माणूस आहे हा आपण मतदान.
मग खालचे काम वगैरे कोण बघायचं? विकास कामं केलेली, निधी आणतोय कोण, निधी आणतोय कोण, विकास करतोय?
काम काय ना.
निधी काय कोणी जरी आणला तर काही त्याला सरकार काय एकाच असतं काय?
बर. बर.
चालतं त्याला.
शेवटी
यशवंत माने बी अगोदर शरद पवार होत, मग त्यांनी केले काम, मग काय आता शरद पवार पासून लांब गेले ते ना, त्यामुळे आता जो कोण नवीन आहे त्याला आपलं माझा
बरोबर आहे. हा. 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 म्हणजे तुमचं यंदा मतदान शरद पवार सांगतील त्याच उमेदवाराला.
शरद पवार गट. हा.
तुम्हाला तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला काय वाटतं ना, ही धंदेवाले येते, ही धंदेवाले येते, यांच्यावर ईडी धाड पडून,
हा. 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 हा.
यांच्यावर ईडी धाड पडून वडापावाला गाड्यावर काय लोक सुखानं खाऊ द्या, काय फक्त तेवढं ईडी झालेलं थोडं आवरा.
हा. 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 हा.
पैसे काय काँग्रेसवाल्याकडे, राष्ट्रवाद्याकडे नाही तर भाजपवाल्याकडे आहेत, त्यांच्यावर केव्हा धाड पडली नाही.
हा. हा.
हं, शेतकऱ्याचं मला तर काय तुम्हाला माहिती आहे, सांगायची गरज नाही.
बरोबर आहे. हा.
असं नको नये, असं होऊ नये.
हा. हा. हा.
शेतकरी सांभाळतं समजा देश जगतो, तेवढं शेतकऱ्याला सांभाळावं, कुठलंही सरकार असू द्या, शेतकरी तेवढं सांभाळावं.
बर. हा. हा.
क- काय जे जे करतो काय ज्या पक्षाची ती त्यांचं काम आहे विकास करणं, प्रोत्साहन.
हम्म. म्हणजे यंदा आता खासदाराचा बदल होणार आहे.
आता ती जनता ठरवणार आहे.
हा. तुम्ही काय ठरवलंय?
हा हा आम्ही शरद पवार आहे.
बर.
हा, शरद पवार आम्ही.
शरद पवार सांगेल त्या माणसाला मतदान.
हा, त्या माणसाला मतदान आम्ही टाकू. फक्त ते स- सत्तेवाल्याला सांगा, वडापाववाल्याला तेवढं गाडी टाकू नका.
हा. काय वाटतंय,
काय नाही, बरं आहे.
कसं काय निवडणूक चालू आहे त्या?
हो. बर, टाकू की मत कोणीकडे सांगेल तिकडं. ते माझे पैसे मिळले नाही तर ह्याला काय करायचं?
कुठले पैसे आले नाहीत अजून?
ते कुठं मिळत होती मोदी.
आलं नाही मोदी पैसे?
एक रुपया नाही, दोन तीन वर्ष झालं नाही ते येत.
का बरं आलं नाही तर? हा.
काय झाले त्याला काय कळणार.
मग मग जे पैसे देत त्याला मतदान म्हणा यंदा.
नाही नाही, ते पैसे नाही तर माझं मिळ मिळायचे पैसे मिळत नाही, मग काय झालं?
तुमचं मिळालं नाही तर म्हणून मोदीला मतदान नाही. बर. काय नाव आपलं?
साहेबराव सावंत.
कुठलं आहे?
गाव पुळूजच.
हा. मग काय निवडणूक चालू झाली? हा.
निवडणूक चालू झाली, सगळं खरं आहे, पण शेतकऱ्याला कोणच वाली नाही.
हा. हा.
शेतकऱ्या कुठल्याच भावाला कवडी मोलाचा दाम असं त्यांचं राऊंड अप तीनशेची बाटली होती, आज सहाशे सातशे रुपयाला झाली.
हम्म.
आणि शेतकऱ्याला कुठल्याच वस्तूला दहा रुपये किलो कांदा कोण घेणार, टमाटे दहा रुपये किलो नाही, शंभर रुपये झाला का लगेच बाहेर आयात करते.
हम्म. हा. हम्म.
शासन कुठले बी उद्या सरकार सरकारनं शेतकऱ्यावर लक्ष दिलं पाहिजे.
हम्म. हम्म.
शेतकरी मोहर गेला तर
म्हणजे आता विद्यमान शासनाचे निर्णय चुकीचे आहेत असं वाटतंय.
सरकारच चुकीचं आहे.
बर.
सरकारच नुसतं हे आहे, सगळ्याच्या नुसतं लोणी दाखवायचं गोळा ह्यानी खायचं.
हा. हा.
दुधाचा दर आतमध्ये पस्तीस होता, आता पंचवीस बावीस रुपयेवर आलाय.
बर.
माझ्याकडे चार जर्शी आहे, त्याचं पेन भुसा त्याचं वैरण पाणी सुद्धा भागत नाही.
हा. हा.
पदर मोड आहे सगळं, खिशात एक रुपया येत नाही.
हा. हा.
हा, कसं मतदान द्यायचं?
म्हणजे यंदा मग तुम्ही परिवर्तन करणार आहे.
काय नाही, परिवर्तन तर होणारच, त्यात तर वादच नाही.
हम्म. आता मोदी साहेब म्हणते ती आपकी बार चारसो पार.
पण शेतकऱ्याचा वाली हो. काय नाही, सरकार ह्यांची यांचीच भांडणं लागली ती, तुला मिळतंय का मला मिळतंय काय काय नाही, कोण शेतकऱ्याला बघत नाही.
हा. हा.
सगळे नोकरदार आणि ह्यांचं यांचं सगळं बोल बच्चन जायचं.
मग काय वाटतंय मग आता?
मोबाईलला ती अठ्ठावीस दिवसाचा रिचार्ज मारला तर मोबाईल बंद करते ती.
हम्म.
हजार हजार रुपयाची इन्कमिंग करून घेतलंय त्यांनी पाच वर्षापूर्वी, येणारा फोन सुद्धा येत नाही.
हम्म.
आता नदीत पाणी तर प्यायला पाणी नाही.
हा.
हा, शेत आमच्या अशी उभ्यानं पिकं जळायला लागली.
हम्म.
हम्म. काय नाही, ह्यांना दिवसा एसी मध्ये लाईट पाहिजे, ह्यांना सगळं व्यवस्थित.
मग आता याला जबाबदार कोण आहे सगळ्या याला? मग ह्या सगळ्या याला जबाबदार कोण आहे?
सरकार जबाबदार आहे.
हा.
हा, सरकार जबाबदार आहे. सरकारनं नुसतं दिशाभूल केली शेतकऱ्याची.
मग काय वाटतं मग सोलापूरचा उमेदवार
सोलापूरचा काय उमेदवार आता जी काय घडेल ती घडेल, परिवर्तन होईल.
मग कोणाला मतदान करणार आहे?
प्रणिती शिंदेला
बरं, त्यांनी काय काम केले?
एक नंबर. त्यांच्या वडिलांनी बी चांगलं दुष्काळात पाणी सोडलं होतं नदीला, चांगलं आहे, तेच चांगलं आहे सरकार.
हा. हम्म.
याने काय नाही तीनशेचा घास हजार रुपयाला दिला आणि मोफत दिला म्हणून सांगते ते नुसतं.
हम्म.
हा, कुठल्याच सबसिडी नाही. सत्तर साठ रुपये पेट्रोल आज एकशे दहा रुपयाला आहे.
आता मग गॅसच्या किमती कमी झाली.
काय शंभर रुपये नुसतं डोळं पुसले तर काय केलंय त्यांनी?
हा.
हा, सगळ्या आतनं दोन नंबर चालू आहे व शेतकरीच फक्त मारायला लागलाय, चंगरा लागलाय.
हा. हा.
हे दोन हजार रुपये यांची भीक नको आहे शेतकऱ्यांना.
हा.
शेतकऱ्याला फक्त दर द्यावा व्यवस्थित. सोयाबीन आज चार सात आठ हजार रुपयाने जायला पाहिजे, तीन हजार रुपये चार हजार रुपये त्याचा खर्च सुद्धा निघत नाही.
हम्म.
मंजुरी लावला तर बारा वाजता पाचशे सहाशे रुपये मागतोय.
हम्म.
हम्म.
म्हणजे यंदा मतदान तुमचं परिवर्तन अटळ आहे.
परिवर्तन होणार. हा.
बोला, काय वाटतंय?
काय वाटतं आता हे इलेक्शन आल्याबरोबर उद्धवशिवाय आपल्या पर्याय नाही.
बर.
उद्धव शिवाय ना शरद पवार हे ह्यांना मतदान केल्याशिवाय आपल्याला इलाज चालत नाही.
हा.
हा, कामं बी केली ते मैत्रिणी बी कामं केली.
काय कामं केले ते उद्धव साहेबांनी?
कुणी उद्धव काय पहिले काय होतं दोन वर्ष कोणाला काय कोणाला नाही दोन वर्षे.
हा.
हा, ह्यांनी बी काय केले तिथे आता आपले पैसे काढायचं, तिथे आपल्या आपल्या पैसे भरवायचं.
हा. तेवढे पैसे आले पहिले कधी पैसे पण येत नव्हते.
पैसे पैसे येऊन काय करता?
अगोदर कधी पैसे आले नव्हते.
आपल्याला उत्पन्ना भाव आहे का, उसाला भाव आहे का, डाळिंबाला आहे का, टमाट्याला आहे का, कांद्याला आहे, काय त्याचा फायदा आहे का?
बर. हा.
मग असं ह्यांनी काय त्यांनी काय केलं म्हणायचं, मग ह्यांनी काय केलं म्हणायचं? म्हणजे सरकार उलट उलटा पलटी केल्याशिवाय चालत नाही हो.
बर.
बदल बी करणं गरजेचं आहे.
यंदा परिवर्तन आहे म्हणा.
हा, यंदा बदल हे बदल करा.
कोणाला मतदान आहे यंदा?
आता शरद पवार किंवा उद्धव ठाकरे.
मग आता काय वाटतंय आपल्या सोलापुरात लोकसभेला कोण आहे उमेदवार?
आता ते अजून काय ठरलेलं नाही, ते आता ठरल्यानंतर ठरवू आम्ही.
हा.
ठरल्यानंतर ठरवू कोणाला टाकायचं काय करायचं, पण आता अजून टायमिंग आहे.
बर. हा. पण कमळाला काय मतदान नाही?
कमळाला काय नाही म्हणता.
हा.
तसं मी काय मला तर पुन्हा बघू काय म्हणजे.
बोला, काय वाटतंय, कसं राजकारण काय म्हणतंय सोलापूरचं?
सोलापुरात अं, जे भाजप देईल, आमचे नेते धनंजय महाडिक जे ठरवतील इकडचे नेते तेच निवडून येणार.
हा. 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 हा.
या भागातनं सतरा गावातनं मोहोळ तालुका, पंढरपूर त- जे भाग आहे, जे धनंजय महाडिक यांना मानणारा वर्ग आहे, ते तेच अं, भाजपमधनंच सीट येईल.
हा. हा. हम्म. आता सध्याचे विद्यमान खासदार भाजपचे आहेत. त्यांचे काय काम?
होय, भरपूर कामं केलेली आहेत.
हा. खासदार कधी आले नाही म्हणते ते. खासदार कधी आले नाही म्हणते ते.
बर, अनेक वेळा आलेले आहेत की.
बर.
होय, आलेले आहेत.
हा.
आलेले आहेत. आता ही रस्ता केलेला आहे पलीकडे ब- त्या पुळूज गावाला बऱ्यापैकी खासदार निधीतून, खासदार धनंजय महाडिक अं, यांच्या निधीतून अं, बऱ्याच गावा गावाला निधी मिळालेला आहे.
हा. हा. हम्म. आणि मोहोळचे आमदार यशवंत मानेंचं काय?
त्यांनी पण भरपूर कामं केलेली.
हा. मग यंदा कमळाचं मतदान आहे.
येस, कमाल. अबकी बार मोदी सरकार.
हा. आणि किती पार? चारशे पार.
चारशे पार.
<laughs>